बस बप्पा का आशीर्वाद है हम सब पे, तो सब सही हो जाएगा. आपका भी काम हो जाएगा, सबका काम सही हो जाएगा.
सर, मूवी के बताए ना आप, ताजा खबर टीम आपकी आई है, आप सीरीज है, उसमें थोड़ा बताइए मॅडम, तुम्ही सांगा.
हाँ.
मी तर पहिल्यांदा आले बाप्पाचं दर्शन घ्यायला श्रीमंत दगडूशेठ हलवाई आणि खूप बरं वाटलं. आई पप्पा तर येऊन गेलेच होते नवरा माझा नवसाचा साठी, पण आज ताजा खबरची आम्ही टीम आलोय, आशीर्वाद घ्यायला आलोय आणि खरं तर काही नाही, स- फक्त आशीर्वाद घ्यायला आलोय आणि खूप छान वाटतंय. सकाळी साडेचार वाजता आरती अ, आम्ही करू शकलो. So thank you.
प्रथमेश दादा, काय सांगशील?
पहिला तर गणपती बाप्पा. आणि आम्ही हीच एनर्जीसाठी आलो होतो. आम्ही ॲक्च्युली दोन अडीच वाजता उठलोय, रेडी झालो आणि आम्ही आलोय. पण ही एनर्जी बघून आता प्रमोशनसाठी जाणार आहोत ताजा खबरच्या. फार भारी वाटतं. आणि मी दगडूशेठ हलवाईला खूपदा आलेलो आहे, पण अशी एनर्जी पहिल्यांदा बघतोय. So thank you so much. He energy pass on केली आमच्याकडे आणि आम्ही असंच कंटिन्यू करू. Thank you so much. असेच आशीर्वाद ठेवा.